कुरुंदवाडच्या प्रभारी मुख्याधिकारी टीना गवळी ॲक्शन मोडवर, विनापरवाना बांधकाम व व्यापारी रहिवाशी इमारतींचा सर्व्हे करणार. कुरुंदवाड येथील मुख्याधिकारी आशिष चौहान यांच्या कथित संभाषण प्रसारण प्रकरणी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवलं आहे. त्यांच्या जागी जयसिंगपूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी टीना गवळी यांच्याकडे येथील नगर परिषदेचा कारभार सोपवण्यात आलाय.
मुख्याधिकारी टीना गवळी यांनी ज्या दिवसापासून येथील कार्यभार स्वीकारला आहे तेव्हापासून शहरातील अनेक प्रलंबित कामे मार्गी लावण्याचा प्रयत्न करत आहेत. शहरामध्ये अनेक बांधकामे विनापरवाना सुरू आहेत व व्यापारी व रहिवाशी इमारतीचा सर्वे सोमवारपासून करण्याचा आदेश संबंधित विभागाला दिले आहेत. यामुळे मुख्याधिकारी टीना गवळी सध्या कामाबाबत ॲक्शन मोडवर असल्याचं दिसत आहे. शहरामध्ये अनेक बांधकामे विनापरवाना सुरू आहेत. तसेच अनेक इमारतीमध्ये व्यापारी गाळे आहेत. अशा इमारतीचा कर नगर परिषदकडे रहिवाशी इमारती म्हणून नोंद असल्याने लाखो रुपयांचं नुकसान नगर परिषदेकडे होत आहे. तर अनेक इमारतींचे बांधकाम शहरामध्ये सुरू आहे. मात्र विनापरवाना बांधकाम सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे कोणाचे हात ओले आहेत असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जातोय. अनेक तक्रारी मुख्याधिकारी टीना गवळी यांच्याकडे आल्याने मुख्य अधिकारी टीना गवळी यांनी संबंधित अधिकाऱ्यांना बोलावून सक्त ताकीद केली असून सोमवारपासून शहरातील विनापरवाना बांधकामाचे तसेच रहिवाशी व व्यापारी इमारतीचे सर्वे करून अहवाल सादर करावा असा आदेश संबंधित अधिकाऱ्यांना दिला आहे. यामुळे सध्या मुख्य अधिकारी टीना गवळी या ॲक्शन मोडवर असून त्यांच्या कामाबाबत शहरातील नागरिकांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.